नाही, शहाजहानपूर.
शिरस बसलं.
हा ना, गाडी का?
आणि काढले हो गाडी. गाडी काढली म्हणलं यांनी.
काय इकडे खडा आहे जरा. ते माणूस असला नाही जमतंय, ते असं डायरेक्ट येत अंदाज लागत नाही.
खड्डे खुड्डे आहेत का मध्ये?
खड्डे नाही लागत.
नाही.
दगड येतं पण दिसतंय आपल्याला, दिसतंय असं. पण मध्ये गेल्या जरा दिसतंय. त्या पलीकडे कधी जरा खडा आहे बघा. त्या दगडाच्या पलीकडून.
दुसरा मार्ग नाही जायला तिकडं पलीकड.
त्या खड्यात घालायला इकडे घ्यावं लागणार गावतो. पिकअप जाईल ना, पिकअपला काय झालं आता?
बघा मित्रांनो, आम्ही सौताड्याकडे चाललो होतो, अक्षर पिंपरी मार्गे आलो होतो. ते पूर्ण गाडीची चावी माझ्याकडे आहे आता. गाडीची चावीच माझ्याकडे. हां. आता ह्याच्यामधून गाडी न्यायची आहे बघा पलीकडे. तेव्हा गाडी घेऊन चला. चला.
ह्याला जाणार का?
मोठी गाडी जाणार नाही का?
ए भाई, आली कोण? आली कोण? नाही नाही, आली कोण? परत खड्डा आहे मग लई.
ह्याला आपण नाही गेला असत लटकून.
त्याला काय मग त्याला कोण? त्याला काय?
चला तर मग मित्रांनो, भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.
मासे काय?
मासे, हा मासे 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 मासे. आता नवगण राजुरीमधून सौताड्याकडे जाणार आहोत. चला तर मग बाय.